श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक तीन जून. आजचे बोधवचन: कर्तव्यात भगवंताचे स्मरण हेच परमार्थाचे सार. श्रीराम. माम अनुस्मर युद्धश्च. भगवंताचे स्मरण करून युद्ध जरी केले तरी पाप नाही. भगवंताने आश्वासन दिले आहे की अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षयामी मा शुचः. मी तुझी सर्व पापातून सुटका करीन, पण तू शोक करू नकोस. अर्जुन आणि दुर्योधन दोघांनीही युद्धात नरसंहार केला, पण अर्जुनाने कृष्णाला स्मरून संहार केल्याने तो पापमुक्त झाला आणि दुर्योधन कृष्णाला विसरला म्हणून तो पापाचा धनी ठरला. एरवी दोघांनीही नरसंहारच केला, पण भगवंताच्या अधिष्ठानामुळे अर्जुनाचा नरसंहार हे शौर्य ठरलं, तर भगवंताला नाकारल्यामुळे दुर्योधनाचा नरसंहार क्रौर्य ठरलं. श्रीकृष्णाची मदत दोघांनाही हवी होती. साठ कोटी यादवांचे सैन्य आणि श्रीकृष्ण यातून निवड करायची होती. शिवाय युद्ध न करता श्रीकृष्ण फक्त युक्तीच्या चार गोष्टीच सांगणार होता. श्रीकृष्णाच्या फुकाच्या चार गोष्टींपेक्षा यादव सेना दुर्योधनाने पसंत केली. अर्जुनाने कृष्णाला पसंती दिली. त्यामुळे पांडव सेनेचा प्रत्येक शस्त्रप्रहार श्रीकृष्णाच्या स्मरणाने भारलेला होता. जय अंती पांडवांचाच होणार हे संजयने वर्तवलेलं भविष्य सार्थ ठरलं.
यत्र योगेश्वरः कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिमम. अर्जुन हे प्रपंचाचे प्रतीक आहे, तर श्रीकृष्ण परमार्थाचे प्रतीक आहे. योगेश्वर कृष्ण आणि धनुर्धर पार्थ यांच्या ऐक्याने यशप्राप्ती मिळते. अर्जुन सर्वश्रेष्ठ धनुर्धर होता, पण कृष्ण संगतीने त्याचे विजय हे नाव सार्थ ठरले. प्रपंचातील प्रत्येक कर्म असे भगवंताच्या स्मरणात झाले पाहिजे. त्याचा अर्थ भगवंताला स्मरून चोरी करू नये. आधी पापाचा संकल्प आणि मग भगवंताचे स्मरण हे उपयोगी नाही. आधी भगवंताचे स्मरण हवे, मग कर्माला आरंभ करावा. असे केल्यावर पापाचा संकल्पच मनात उठणार नाही. म्हणून समर्थ सांगतात की पहिले ते अध्यात्म निरूपण, दुसरे ते राजकारण. परमार्थाच्या पायावर प्रपंचाची इमारत हवी. प्रपंचाच्या कच्च्या पायावर परमार्थाची इमारत उभीच राहू शकणार नाही. परमार्थ आणि प्रपंच दोन्ही साधने म्हणजे पुरुषार्थ. परमार्थाने वाटाड्या व्हावे आणि प्रपंचाने त्याच्या पावलावर पाऊल ठेवून वाटचाल करावी, म्हणजे प्रवास सुखाचा होऊन मुक्काम गाठता येईल. प्रपंचाच्या प्रत्येक कर्मात भगवंत मिसळावा. सकाळी उठताना नाम घ्यावे, नाश्ता घेताना, स्नान करताना, भोजन घेताना नाम घ्यावे. कामावर जाताना देवाला नमस्कार करावा. प्रवास सुरू करताना, कचेरीत काम करताना, रात्री झोपताना अशा अनेक क्रिया करताना ईश्वर स्मरण करावे. आपली मासिक कमाई देवापुढे ठेवावी. अशा साध्या साध्या गोष्टी आपण प्रपंचात नित्य करतो. त्या करताना भगवंताचं स्मरण केलं की नामस्मरणही नित्य होईल आणि ते पाऊलही वाकडं पडणार नाही. भगवंतच आपला नित्य सांभाळ करेल. प्रपंच टाकायला नको. कोणतेही जास्तीचे कष्ट नकोत. काडीचाही खर्च नको. प्रपंच करता करता असे नामस्मरणाचे वळण मनाला लावावे. नीतिधर्माचे आचरण आपोआप होईल.
आपला प्रपंचच परमार्थ रूप होईल. श्री तुकोबाराय म्हणतात, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. येणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी येत नाही. बंधनापासून उकलली गाठी, देता आली मिठी सावकाश. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, कामक्रोधे केले घर रिते. म्हणून कर्तव्यात भगवंताचे स्मरण हेच परमार्थाचे सार. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.